नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण. बित्तम बातमीच्या 7च्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. पाहुयात मुंबई, ठाणे आणि कोकणामधील top 5 घडामोडी. कल्याणसोबत शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे भावनिक नाते होते. कल्याणचा गड शिवसैनिकांनी आपल्या घामाने राखला. कल्याणच्या या स्वाभिमानी भूमीमध्ये शिवसेनेशी गद्दारी करणाऱ्यांना गाडा असा आदेश पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कल्याणमधील शिवसैनिकांना दिलाय. महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण पश्चिमचे उमेदवार सचिन बासरे, कल्याण पूर्वचे उमेदवार धनंजय बोडारे आणि अंबरनाथचे उमेदवार राजेश वानखेडे यांच्या प्रचारासाठी कल्याणमधील दादासाहेब गायकवाड मैदानावरती आयोजित भव्य सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी हे मत व्यक्त केलंय. मधील जाहीर सभेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कसब्याचे काँग्रेसचे आमदार धंगेकर यांच्यावरती जोरदार टीका केली. हे ॲक्सिडेंटल आमदार असून विकास कामांऐवजी फक्त दंगा करण्याचं काम करतायत, अशा शब्दात धंगेकरांवरती फडणवीस यांनी टीका केली.
या देशामध्ये एक सिनेमा निघाला होता, ॲक्सिडेंटल PM. तसं मागच्या निवडणुकीत या कसबा मतदारसंघात एक ॲक्सिडेंटल आमदार तयार झाला आणि हा ॲक्सिडेंटल आमदार काम कमी आणि दंगे जास्त, काम कमी आणि नाटकं जास्त. मला तर असं वाटतं की या आमदाराला जर रंगभूमीवर नेलं असतं तर तो मी नव्हेच हे पात्र इतकं सुंदर या आमदारांनी केलं असतं. पण ठीक आहे, आपल्याला काही त्याच्यावर फार बोलायचं कारण नाहीये, एवढं बोलावं अशी परिस्थिती पण नाहीये. पण जी काही मागच्या काळामध्ये त्रुटी राहिली, चूक राहिली, ती दुरुस्त करायची आहे. आणि हेमंत सारखा एक अतिशय चांगला तरुण तडफदार, आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की हेमंतनी पडल्यानंतर लोक निराश होतात, पण गिरीश भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांची प्रेरणा घेऊन एकही दिवस हेमंत घरी बसला नाही.
दीपक केसरकर यांनी यापुढे माझ्या घरामधील कोणीही राजकारणामध्ये येणार नाही अशी घोषणा जाहीर सभेत केली. राज्याचे उपमुख्यमंत्री दीपक केसरकर यांनी यापुढे माझ्या घरामधील कोणीही राजकारणात येणार नाही अशी घोषणा जाहीर सभेत केली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केसरकर यांच्या प्रचारासाठी सावंतवाडी येथे जाहीर सभा घेतली. यावेळेला केसरकर यांनी ही घोषणा केल्याचं पाहायला मिळालं.
विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने सिंधुदुर्गमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई आहे. गद्दारी विरुद्ध खुद्दारी असा सामना असून सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील जनता गद्दारांना जागा दाखवतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार हे निश्चितपणे विजयी होतील असा विश्वास उबाठा सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सिंधुदुर्ग कणकवली या ठिकाणी बोलत असताना व्यक्त केला आहे. बित्तंबातमीच्या top 5 मध्ये इथेच वेळ झाले थांबायची. पुन्हा भेटू उद्या 7च्या बातमीपत्रात. धन्यवाद.